मित्र नाशिक जिल्हा असेल, नवे नवे तर महाराष्ट्रामध्ये ज्यांचं सुंदर अशा प्रकारचं वादन आहे महाराज. आताच्या काळामध्ये अनेक अनेक वादक आहेत, परंतु त्याच वादकांमध्ये एक हिरा, एक माणिक रत्न ज्यांना म्हटलं जातं, नाशिकचं नवे नवे तर महाराष्ट्राचं भूषण विकासजी महाराज बेलुकर, त्यांचे पट्ट शिष्य रोहित महाराज लवाळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. माऊली महाराज पहिले चाल ज्यांनी वाजवली, काही घाई असेल, काही त्यांना पुढचा कार्यक्रम असेल, गेले असतील, परंतु सुंदर अशा प्रकारचे ज्यांनी पहिले चाल वाजवली माऊली महाराज, त्यांच्याही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जरी इथं जरी नसेल तरी इथून त्यांना तिथपर्यंत पाठवतो, काही हरकत नाही. तेही या ठिकाणी झाले होते उपस्थित. आणि त्याचबरोबर पहिल्या दिवसाची ज्यांनी सुंदर अशा प्रकारची कीर्तन रूपे सेवा केली आमच्या ज्ञानेश्वरीताई खंदारे आमखेड या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि खरं पाहिलं तर मी एक सांगतो बरं का, आपल्या परिसराचं नाही तर पूर्ण महाराष्ट्राचं हृदयस्थान असलेलं म्हणजे हा परिसर म्हणजे संत भगवान बाबांचा परिसर आहे महाराज. भगवान बाबा खरं पाहिलं तर या मातीमध्ये, या भूमीमध्ये अवतार आले. संत महात्मे जन्माला येत नाही, संत महात्म्याचा अवतार होत असतो. आणि या मातीमध्ये जरी आले तरी सुद्धा पूर्ण महाराष्ट्राला दिशा दाखवण्याचं मार्गदर्शन काम केलं ते भगवान बाबांनी केलं महाराज. आज खरं पाहिलं तर विचार करा, भगवान बाबा जर नसते, संत महात्मे नसते, तर या परिसराला भक्ती काय, देवाची भक्ती काय, कीर्तन काय, भजन काय हे समजलं नसतं महाराज. म्हणून संत महात्मे अनेक अनेक ठिकाणी अवताराला आले आणि त्यांनी हे कार्य केलं. म्हणून जो गड आहे ना तो भगवान बाबांचा आहे, परंतु त्यांनी जो उभा केला तो मात्र भक्ती मार्गाचा गड उभा केला. एवढंच नाही तर समाजाचा चंद्र सूर्य ज्यांना म्हटलं जातं असे भगवान बाबा. आणि भगवान बाबांच्या ठिकाणी काय कमी महाराज, बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, काय सामर्थ्य थोडं आहे हो. म्हणून आमच्या भगवान बाबाकडे गेल्यानंतर विचार करा, तुम्ही जर गडावर कधी गेला ना, गडावर गेल्यानंतर बाबांकडे काही मागू नका, परंतु भगवान बाबांकडे पाहिल्यानंतर त्यांच्या समाधीकडे पाहिलं, एकदा मनपूर्वक पाहिल्यानंतर बाबांकडे मागण्याची काही गरज नाही. न सांगता कळे. हो, संत महात्म्यांना काही सांगण्याची गरज नाही, त्यांना अंतःकरणामधून सगळं काही कळत असतं. म्हणून जे काही पाहिजे ते तिथं गेल्यानंतर, बाबांच्या ठिकाणी गेल्यानंतर जरूर मागा, एक दिवस पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. कारण भगवान बाबा म्हणजे साधे नाहीत, ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा ज्यांना म्हटलं जातं, अशा भगवान बाबांच्या पदस्पर्शानं पुण्याईनं पावन झालेला हा परिसर. आणि या परिसरामध्ये खरं पाहिलं तर मला येण्याचं भाग्य प्राप्त झालं. खरं पाहिलं तर माझा आणि गावाचा संबंध, ह्या गावाचा माझा आणि माझ्या ना ह्या गावाचा संबंध खरं पाहिलं तर फार दूर दूरचा आहे महाराज.
शंभर दीडशे नाही, चांगला दोनशे तीनशे किलोमीटर तरी म्हणावं लागेल. परंतु तरी सुद्धा आमचे परममित्र अभिषेक महाराज सोळुंके त्यांच्या परमप्रेमामधून, निस्वार्थ प्रेमामधून या ठिकाणी येण्याचा योगायोग प्राप्त झाला आणि आपल्या सर्वांचं दर्शन त्या निमित्तानं झालं. एकच सांगतो तुम्हाला, सामाजिक कार्यक्रम कोणताही असो, त्या सामाजिक कार्यक्रमामध्ये स्वतः कोणतंही दान असेल तर ते आपण स्वशक्तीने केलं पाहिजे महाराज. समाजामध्ये वाईट गोष्टीला खर्च करणारे माणसं तुम्हाला अनेक भेटतील, वाईट मार्गाला लावणारे, पैसे देऊन वाईट मार्गाला लावणारे सुद्धा माणसं अनेक वेळेला भेटतील. बऱ्याच ठिकाणी खरं बोलायचं, बऱ्याच ठिकाणी माणसं अशी असतात की गावात गेल्यानंतर तमाशावरती पैसे उधळणारे माणसं आहेत, तमाशावरती पैसे उधळणारे माणसं आहेत. परंतु तेच जर एखाद्या माणसाला म्हणावं शंभर रुपये देवाला दक्षिणा टाक, होती का बुद्धी? सहजासहजी दहा रुपये सुद्धा माणसाच्या खिशामधून सहजासहजी निघत नाही, परंतु तमाशाच्या फडावरती गेल्यानंतर माणूस सहज पैसे उधळतो महाराज. पण लक्षात घ्या, आपला पैसा जर एखाद्या चांगल्या कार्यासाठी जात असेल, देवाच्या ठिकाणी जात असेल ना, त्या ठिकाणी दान केलंही पाहिजे महाराज. माणसं म्हणतात दान केल्यानंतर ते माणसं पैसे कुठं वापरतील? अरे तू दान तरी कर. दान केल्यानंतर तू जे दान केलेलं आहे तो मनुष्य, पुढचा मनुष्य पैसा कोणत्याही कार्यासाठी वापरो, परंतु तू जे दान केलंय ते कशासाठी? देवासाठी केलंय, भगवंताच्या कार्यासाठी केलंय, समाजासाठी केलेलं आहे. मग आपण केलेलं कार्य, जे दान केलेलं असतं ते दान देत असताना आपल्यामध्ये जर शंभर अविचार मनामध्ये येत असतील तर त्या ठिकाणी ते दानाचा सुद्धा काही उपयोग आहे? पैसे उधळताना, वाईट ठिकाणी पैसे उधळताना माणसाच्या मनात अविचार कधी येत नाहीत, वाईट विचार कधी येत नाहीत. कष्टाने पैसा मिळवलेला ध्यानात राहत नाही, लक्षात राहत नाही महाराज. परंतु चांगली गोष्ट करायची असेल तर माणूस दहा रुपये सुद्धा, एक रुपये सुद्धा सहजासहजी दानपेटीत पडत नाही. पण लक्षात घ्या, चांगलं कार्य होत असेल तर दान धर्म जरूर करा महाराज. जसं यथाशक्ती आपल्याकडे कोणतंही दान असेल, शास्त्रामध्ये अनेक प्रकारचे दान सांगितलेले आहेत आणि दानाच्या बाबतीत जर कोण बघायचं असेल तर दानवीर कर्ण एक होऊन गेला महाराज. भगवान परमात्म्याने जगाच्या मालकाने सुद्धा ज्याची परीक्षा बघितली, परंतु दान देण्याच्या बाबतीत स्वतःची कवच कुंडल सुद्धा काढून घेतली, मरणाची वेळ आली त्याच्यावर तरी सुद्धा. म्हणून दान करत असताना कोणत्याही प्रकारचा विचार करू नका खरं पाहिलं तर. आणि ज्या ठिकाणी आपल्याला वाटतंय ना सत मार्गाला दान जातंय ना, त्या ठिकाणी जरूर दान केलंही पाहिजे. कारण वाईट ठिकाणी मी म्हटलं, वाईट ठिकाणी
हे तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, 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 तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, घातली भय नरक जाणे. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, घातली भय नरक जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, घातली भय नरक जाणे. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, घातली भय नरक जाणे. विषय त्यांचा झाला नारायण, विषय त्यांचा झाला नारायण.
तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साय. कर्म करत असताना अशा कर्माला, वाईट कर्माला नाही साह्य झालं पाहिजे, चांगल्या कर्माला साह्य झालं पाहिजे. हा म्हणून तुकोबाराय म्हणतात. म्हणून या ठिकाणी अभिषेक महाराज असेल तर त्यांना एक विनंती करेल. अभिषेक महाराज आहे का? अभिषेक महाराज या ठिकाणी त्यांना विनंती करतो, जरा भविष्यामध्ये जर पुढच्या काही दिवसामध्ये काळामध्ये जर मुलं होत असतील, तयार होत असतील तर जरूर या परिसरातली मुलं तयार करा बरं का. खरं पाहिलं तर आताच्या काळामध्ये इंजिनियर होतील हा, आणि बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकले महाराज इंजिनियर तर ढिगाणी पडलेले आहेत महाराज, डॉक्टर विचारू नका, काही काहींना पंचवीस पंचवीस हजार रुपयावर नोकरी करायला नको नको वाटतं. आताची परिस्थिती अशी आहे महाराज, दहा हजाराची नोकरी करायला कोणी तयार नाही आणि पन्नास हजाराची नोकरी मिळत नाही, ही परिस्थिती आहे. परंतु हेच मुलं जर चांगले संस्काराने घडले तर विचार करा, पैसे जरी नसतील, पैसे मिळवतील मनुष्य, पोटा पाण्यासाठी मनुष्य काही ना काहीतरी कष्ट करत असतो, परंतु संस्कार जर असतील तर ते मनुष्याचं घर शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत चालत असतं महाराज. म्हणून पुढच्या काही काळामध्ये जर झालं व्यवस्थित तर या मुलांसाठी सुद्धा एक या ठिकाणी संस्था सुद्धा उभी केली तरी काही अडचण नाही महाराज. आणि ती सुद्धा मी सांगेल की भगवान बाबांच्या नावानेच सुरू करावी, जेणेकरून या मुलांवरती संस्कार होतील आणि आपली पुढची पिढी काही का होईना विज्ञानाच्या दिशेनं पुढे जाते, त्याच बाजूने अध्यात्माच्या दिशेनं सुद्धा बरोबर पुढे जाईल आणि त्यांना सुद्धा जीवन कसं जगावं हे त्यांना कळेल महाराज. विठाला विठाला. म्हणून आता या ठिकाणी जास्त काही वेळ न घेता सेवेकडे वळण्याचा प्रयत्न करतो. खरं पाहिलं तर अगदी आपला वेळ कमी राहिलेला आहे. मलाही कळतंय सर्वांना गरम होतंय, गरम म्हणजे ऊन सुद्धा एवढं उखडतंय की आता, परंतु तरी सुद्धा उरलेल्या वेळेमध्ये आपलं, कारण आजचा दिवस असा आहे की महाराज त्या ठिकाणी इतर सप्ताह असता, सप्ताहाच्या दिवशी मात्र कोणताही अभंग घेतला तरी चालतो, काहीही घेतलं तरी चालतं, परंतु आजचा दिवस वक्त्यासाठी मात्र बांधील आहे. निवडलेला जो अभंग आहे प्रतिभावंत चैतन्यात्मक विचारधारेचे महान संत कवी, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे, कृपेचा सागर, ज्ञानाचं आगर आणि आपल्या जीवनामध्ये भक्तीच्या परमोच्च शिखर स्थानी पोहोचलेले वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी असलेले ज्यांच्या जीवनाला चंद्राची शीतलता, सूर्याची प्रखरता आणि भगवंताच्या अक्षराची, भगवंताच्या कृपेची दिव्यता प्राप्त झाली असे जगद्गुरु जगत वंदनीय जगमान्य संत, देवमान्य संत आणि संतमान्य संत, संत हृदय सम्राट, अधिकार संपन्न साधू, वैराग्य राग रसिक श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा आणि काला या प्रकरणातला अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठाला विठाला विठाला. अभंग तुकोबारायांचा आहे, तुकोबारायांच्या गाथेतील आहे आणि विशेष म्हणजे काला या प्रकरणातला अभंग सेवेकरता निवडलेला आहे. तुकोबाराय या अभंगाच्या द्वारे गोकुळातील गोपाळांनी गोकुळामध्ये भगवान परमात्म्याच्या संगतीमध्ये येऊन जो काला केला, जो आनंद घेतला, जो काल्याचा स्वाद घेतला, त्या सगळ्या गोष्टीचं वर्णन तुकोबाराय या अभंगात करतात. विठाला विठाला. अखिल कोट ब्रह्मनायक सकल गुण निधान षडगुण ऐश्वर संपन्न विश्वव्यापक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या कृपेनं सर्व साधू संत महात्मे यांच्या कृपा आशीर्वादामधून आणि ग्रामस्थ मंडळी असतील सर्वांच्या सहकार्यामधून आणि विशेष म्हणजे यांच्या नियोजनामधून, आयोजनामधून, अथक प्रयत्नामधून संपन्न होत असलेला हा वीस दिवसीय बालसंस्कार शिबिर आणि या बालसंस्कार शिबिरामधली जे काही शेवटच्या सात दिवसामध्ये जे आपण अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला, त्या अखंड हरिनाम सप्ताहाचा आज काला आहे. काल्याच्या कीर्तनानं सांगत होत असते. खरं पाहिलं तर बदलत्या कलियुगानुसार, विज्ञानानुसार, वाढत्या युगानुसार माणूस जसा फॅशन बदलत गेला, अनेक अनेक गोष्टी, माणसाचे जीवन बदललं, माणसाचे कपडे सुद्धा बदलले. पूर्वीची जे माणसं होती, म्हातारी माणसं, ती धोतर घालायची. अरे बाळांनो जरा शांत बसा, उभा राहा, नाहीतर एकदा खाली बसा. खाली बसायचं का? बदलत्या काळानुसार पूर्वीचा काळ असा होता की म्हातारे सुद्धा धोतर घालायचे, धोतर घालायला लाज वाटत नव्हते. परंतु आताच्या काळामध्ये दुःखाची बाब आहे, शोकांतिका आहे, विज्ञान एवढं बदललं की म्हातारे सुद्धा टी शर्ट, जीन्स पॅन्ट घालायला लागले.
आता त्याच्यामध्ये तो दोष माणसाचा नाही, तो काळाचा आहे असंही म्हणता येणार नाही. तो दोष नेमका कोणाचा आहे ते आपल्या आपण समजून घेतलं पाहिजे. काळ जरी बदलला तरी माणसाने आपली पद्धती सोडायला पाहिजे का? नाही. परंतु तरी सुद्धा अशा या बदलत्या विज्ञानाच्या काळानुसार माणसं बदलत गेले, परंतु येणारी जी पिढी आहे ती बदलू नये. आणि बदल जर झाला तर तो चांगल्या प्रकारचा बदल व्हावा. माणसाच्या जीवनामध्ये जर बदल व्हायचा असेल तो तो चांगला असला पाहिजे, संस्कारी असला पाहिजे, समाजाची पिढी चांगली पुढची घडवणारी असला पाहिजे. आणि ती जर पुढची चांगली पिढी घडायची असेल तर ह्या मुलांवरती संस्कार झाले पाहिजे. याच्याकरता आठ तास म्हणून हे बालसंस्कार शिबिर. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठल.
बालसंस्कार शिबिराचं आपण आयोजन केलंय. खरं पाहिलं तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. वर्षामध्ये मुलांना शाळा सोडून इतर दिवशी हरिपाठाला सुद्धा जायला जमत नाही, परंतु बालसंस्कार शिबिर आपण सुट्ट्यांच्या दिवसामध्ये आयोजन केलं. आपण अगदी महिन्याभरामध्ये पुरा पोरांच्या शाळा चालू होत असतात. आता पंधरा तारखेला पंधरा जूनला मुलांच्या शाळा चालू होत असतात, परंतु तरी सुद्धा सुट्ट्या या फुकट जाऊ नये. सुट्ट्यांमध्ये सुद्धा काहीतरी फायदा व्हावा आणि काहीतरी फायदा होण्यापेक्षा संस्काराचा फायदा व्हावा. आपल्या मुलावरती चांगले संस्कार घडावे, जेणेकरून हे संस्कार आज जे केलेले आहे संस्कार आयुष्यभर पुरणार नाहीये, परंतु नक्कीच पुढच्या दिवाळीच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यापर्यंत तरी चांगले ठेवतील. चांगल्या गोष्टी माणसाला बघा एकदा शिकून जमत नसतात, त्या सारखं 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 त्याला शिकावं लागतं. जसं मुळाक्षर असतात, लहानपणी मुलाला जर मराठी भाषा शिकवायची असेल, बघा लहान मुलं असतं, जन्मत मूल असतं, त्याला जर मराठी भाषा शिकवायची असेल, त्याला जन्माला आल्यानंतर कोणत्याच मुलाला जेवता येत नाही, परंतु आई त्याला जेवायचं शिकवते, पाणी प्यायचं शिकवते. तसं शाळेत जायचं म्हटल्यानंतर काहीतरी शिकायला पाहिजे, याच्याकरता मराठी भाषा शिकवते. पण एकदा शिकवते का हो? नाही, सारखं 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 त्याला चांगलं.
बाळकाची चाली माता ते कोणी पाऊल घाली, माता ते कोणी पाऊल घाली, माता ते कोणी पाऊल घाली, घाली माता ते कोणी पाऊल घाली, माता ते कोणी पाऊल घाली, माता ते कोणी पाऊल घाली.
वा वा, काय समर्पक प्रमाण दिलं. बाळकाचे चाली माता जाणवणे पाऊल घाले. हा, बालक जसं चालेल, बालकाला जसं सोयीस्कर होईल, जसं त्याला सोपं होईल तसं आई त्याला सोपं सोपं करून शिकवत असते महाराज. म्हणून आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जर संस्कार व्हायचे असतील, आपण त्याला ऐन वेळेला बघा, आताच्या काळामध्ये मुलावरती संस्कार करायला वेळ वेळ राहिला नाही लोकांना. जर तुम्ही सिटीमध्ये जाऊन पहा, खेड्यामध्ये तरी बरी परिस्थिती आहे, परंतु सिटीमध्ये गेल्यानंतर, शहरामध्ये गेल्यानंतर लोकांना स्वतःची मुलं शाळेत कधी जातात आणि घरी कधी येतात हेच माहिती नसतं. कारण ह्यांचीच ड्युटी नऊला चालू होते आणि घरी येतात पार दहा अकरा वाजता. मुलं घरी आल्यानंतर ते कधी अभ्यास करतात ते आई वडिलांना सुद्धा माहिती नसतं. मग फोनवर तुम्ही किती जरी म्हटलं त्यांना अभ्यास केला का, अभ्यास केला का, तरी सुद्धा ते होणार आहे का? आपण स्वतः करून घेतल्याशिवाय होणार आहे का? नाही होणार महाराज. म्हणून कुठेतरी आपल्या मुलांना संस्कार लागावे याच्याकरता हा दहा पंधरा दिवसाचा आपण आयोजन नियोजन केलं आणि या बालसंस्कार शिबिराचं आज सांगता काल्याच्या कीर्तनाने होत आहे. खरं पाहिलं तर या बालसंस्काराच्या शिबिराच्या प्रसंगी आपण पाहतो की आज काल्याचं कीर्तन आहे. या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्तानं अनेक अनेक महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी, गायनाचार्य मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांनी विशेष अशा प्रकारचं आयोजन केलं. अभिषेक महाराज सोळुंके महाराज खरं पाहिलं तर माझेच नावकरी आहेत. बऱ्याच दिवसापासून खरं पाहिलं तर चांगल्या माणसाची संगती घडावी आणि चांगल्या माणसाची संगती अशी असते की माणसाला कुठेतरी चांगल्या कार्यक्रमात किंवा चांगल्या गोष्टीमध्ये माणसाला पुढे आणणारी असते. वाईट माणसाच्या संगतीमध्ये गेल्यानंतर मनुष्याचं वाईटच होत असतं, परंतु चांगल्या माणसाच्या संगतीमध्ये गेल्यानंतर जीवनात कधी ना कधीतरी एक दिवस असा चांगला येतो की माणसाचं अख्खं जीवन चांगलं करतो. विठाला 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 विठाला. सुंदर अशा प्रकारची ज्यांची गायनाची पहिली चाल झाली. महाराष्ट्रातलं एक, एवढे या परिसरातलं नाही म्हणत मी बरं का, महाराष्ट्रातलं एक नावाजलेलं नाव ज्यांचं गायन ऐकल्यानंतर वातावरण सुद्धा प्रफुल्लित अशा प्रकारचं व प्रसन्न अशा प्रकारचं वातावरण होतं. आमचे समाधान महाराज जोगदंड या ठिकाणी उपस्थित, एकदा टाळ्या वाजवा महाराज त्यांना. आणि त्यांच्याबरोबर
धनंजय महाराज,
त्यांची गायनाची पहिली चाल झाली. अगदी महाराज आता कोणाचं नाव घ्यावं, एक एकाहुनी बळी रे, सगळेच तोला मोलाचे माणसं आहेत महाराज या ठिकाणी. धनंजय महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. त्या ठिकाणी सोम ओम महाराज ओम महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत.
ओम महाराज, ओम
त्याचबरोबर श्रीकांत महाराज श्रीकांत महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. दुसऱ्या दिवशी मला वाटतं दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी यांची सुंदर अशा प्रकारची कीर्तन सेवा झाली.
हो
या परिसराचं भूषण असलेलं आमचे कृष्णा महाराज परिसराचं नाही नाही तुळजापूर अख्खा महाराष्ट्राच आलं महाराज. तुळजापूर सर्वच महाराष्ट्राचं भूषण असलेले मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांचेच जे रेकॉर्डिंग अर्थात जी सिस्टीम आहे यूट्यूब ज्यांचा चॅनल आहे वैष्ण मेळा वैष्णवांचा, या चॅनलवर अनेक अनेक मोठ्या मोठ्या वक्त्यांची.